नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज देखील मी साडी घालून तयार झाले आहे. याचं कारण आहे की मला शॉर्ट व्हिडिओचं शूटिंग करायचं होतं. शूटिंग करून झालेलं आहे आणि आता मी साडी बदलणार आहे आणि ड्रेस घालणार आहे. आम्ही ठरवले आता बाहेर जायचं. पुन्हा एकदा आवरून तयार झालेले आहे. आज आम्ही ना night आउटचा प्लॅन केलेला आहे. आत्तापर्यंत मी आणि nikhil दोघंच असं night आउटला कधी गेलो नाही, म्हणजे गेलोच नाही आम्ही night आउटला. रात्रीचं आपलं घरी यायचं असं आमचं असतं प्रत्येक वेळी. तर आज night आउटला जायचा विचार केला, पण नक्की night आउटला जाऊन काय करतात, कुठे जातात हेच काही माहीत नाही आहे. पण जाऊया, घरातून बाहेर पडूया. आणि आज मी ना जीन्स टॉप घातलेला आहे. हा जो टॉप आहे ना तो आपण इतर दिवशी नाही घालू शकत, म्हणजे त्याने खूप गरमी होते आणि थंडीच्या दिवसात घालण्यासाठी बेस्ट आहे. फुल स्लीव्ज वगैरे आहेत, त्यामुळे आज घातलेला आहे. nikhil देखील छानपैकी आवरून तयार झालेले आहेत.
हॅलो, हाय सर्वांना. चला जाऊयात आपण आता night आउटला.
रात्रीचे 8:15 वाजलेत, आता घरातून बाहेर पडतोय. आम्ही पोहोचलेलो आहे पॅव्हिलियन mall मध्ये. फर्स्ट टाइम आम्ही या mall मध्ये आलोय. सेनापती बापट रोडला हा mall आहे. आता पार्किंगमध्ये आहे, गाडी लावले. आता वर जाऊया, बघूया कसं आहे mall ते. mall चं पार्किंगच बघा ना किती मोठं आहे. nikhilने तर मला ना गाडी लावले, तिथे असला नंबर असतो ना, नंबरचा फोटो काढून घ्यायला सांगितलं. mall चं टायमिंग लिहिलेलं आहे इथे. आणि हे बघा mall मध्ये आपण पोहोचलेलो आहे. आतमध्ये लाइटिंग किती आहे बघा या ठिकाणी. वेगवेगळी दुकानं दिसत आहेत. mall मध्ये ना वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहेत आणि त्याचे ब्रँड आहेत वेगवेगळे, त्यांची ही दुकानं आहेत. आणि हे ब्रँड तर ना आम्ही जास्त ऐकलेले पण नसतात, म्हणजे की आपण जे कॉमन आहेत तेच आपल्याला माहीत असतात. या ठिकाणी नेक्स्ट नावाचं एक शॉप आहे आणि या ब्रँडचे आपण आता कपडे बघणार आहोत. आता या टॉपला बघूया आपण. 50% ऑफ आहे तरी याची किंमत आहे 4000 रुपीज.
पण ह्याच्या ऑफर
ही लेडीजची पॅन्ट बघितली का, याची प्राइस पण आहे 3399. क्रिसमस ट्री बघा mall मध्ये. इकडे खरोखरचा क्रिसमस ट्री आहे बघा. टॉयजच्या शॉपमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी गेम देखील खेळता येते. गेम जिंकल्यानंतर यातली बॅग मिळणार आहे. इकडे ना आम्हाला क्यूटसा टेडी बिअर दिसलेला आहे आणि याची प्राइस आहे 1000 रुपीज. nikhil इकडे टिफिन बॉक्स बघतायत. ओ my God, price बघा.
2799.
इथून आता आम्ही वरच्या फ्लोअरला चाललेलो आहे. ज्वेलरी ठेवलेली आहे या ठिकाणी बघा. mall मध्ये आता आम्ही थर्ड फ्लोअरला चाललोय. इकडे आम्हाला PVR दिसलेलं आहे. बघूया मूवी आहे का.
आम्ही जरा लेटच झालोय. PVRच्या तिथे आलेलो आहे आपण. बघूया मूवी आहे का कोणता आत्ता. हे बघा कसलं चित्र ठेवलं इथे आणि काय लिहिलंय, I am Indu. PVRमध्ये ना आम्ही मूवीचं तिकीट बुक केलेले आहे. रात्री 11:10चा शो आहे आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेला मूवी म्हणजे क्रांतीज्योती विद्यालय आणि तो मूवी आता आम्ही बघणार आहोत. आता आम्ही ना गेम झोनला निघालेलो आहे. गेम खेळायची आहे nikhilला. गेम हा nikhilचा आवडता विषय आहे, त्याला गेम खेळायची आहे. मेंबरशिपचे चार्जेस लिहिलेले आहेत बघा इकडे. तिकीट घेतात nikhil आता गेमचं. गेमला सुरुवात झालेली आहे. दुसरी गेम खेळणार आहेत.
का माहिती आहे?
माहित नाही. घे घे घे. अरे घे ते किंडर जॉय घे ना. ते घेऊन काय तिथेच ठेवतंय का?
संपलं.
उचल उचल उचल. हा उचल उचल.
उचलले की गिफ्ट.
ते बाहेर का नाही येते?
हा काय?
संपलं की.
त्यांना सांग ना, ते सांगायचं असेल बहुतेक.
नाही हं. इथं अजून एक टाकलं का नाही, इथनं पडणार मग. ती त्याला ढकलते ना.
पण दुसरं कोण टाकणार?
आता दुसरं जो येईल मी ह्या किंडरसाठी खेळत होतो, पण तिथे ना तिथं.
किंडर जॉय पाहिजेत nikhilला. चल.
व्यवस्थित टाक रे, व्यवस्थित टाक, व्यवस्थित टाक.
जिंकलेला आहे nikhilने किंडर जॉय.
खेळूया आता याला.
उचल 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 उचल.
हो बे तेरी.
ते हलतंय ना. उचल उचल.
अरे यार, बटन फक्त दाबायचं, आपल्या हातात काय नाही. लक आहे. अरे तिकडनं गेलो. ते आलं की.
278 झाले पाठीमागे युट्यूब.
आम्हाला मिळालेले आहेत 278 पॉईंट आणि त्या पॉईंटची आता आम्हाला एक वस्तू घ्यायची आहे. पण छोट्या छोट्या वस्तू देखील ना खूप जास्त पॉईंटला लावलेले आहेत इथे. भूक लागलेली आहे, त्यामुळे आता आम्ही निघालेलो आहे फूड कोर्टमध्ये खायचं बघूया. अरे इकडे वाडेश्वर पण आहे. नको बाबा आपल्याला.
बिर्याणी पण आहे, खायची बिर्याणी.
गुड लक कॅफेमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आम्ही ऑर्डर केलेली आहे. mallमधले वॉशरूम सुद्धा एकदम स्टँडर्ड क्वालिटीचे असतात बघा.
वेगवेगळ्या प्रकारचे केक बघतोय आपण, एकदम ब्रँडेड केक आहेत. 650 रुपयाला बघा केवढा केक आहे. आईस्क्रीम स्टोअरमध्ये आलोय, आईस्क्रीम घेतोय आता. खाणं वगैरे झालेलं आहे. आम्ही ना 2 आईस्क्रीम घेतलेले होते. मी टेंडर कोकोनट घेतलेलं जे एकदम बकवास होतं. आणि यांचं कोणतं होतं?
टफल, टफल चॉकलेट.
हा, nikhilचं ओके ओके होतं आणि महागडं पण होतं ते आईस्क्रीम. कोणती कंपनी होती?
टेंजेलो.
टेंजेलो, दिल्लीची कंपनी आहे म्हणाले. आणि अजिबात आवडलं नाही आईस्क्रीम आम्हाला. आता ना आपल्या मूवीची वेळ झालेली आहे, 11 वाजलेत, 11 वाजून 10 मिनिटाचा शो आहे आपला. आता जातोय PVRमध्ये. PVRमध्ये आलेलो आहे. स्क्रीन नंबर 2मध्ये आपला मूवी असणार आहे. थिएटरमध्ये येऊन बसलेलो आहे आणि सगळीकडे ना शांतता आहे. फक्त 4 मेंबर आहेत मूवी बघायला, अजून लोक आलेले नाही आहेत. रात्रीचे ना 2 वाजलेले आहेत. मूवी संपलेला आहे आमचा. आणि बघा ना mall पण बंद झालेला आहे, फक्त फिल्म थिएटर वगैरे चालू होतं. मस्तपैकी मूवी बघून झालेला आहे. क्रांतीज्योती विद्यालय मराठी मूवी खरंच खूप छान होता. आता घरी निघालोय आम्ही. तिच्या वेळी रस्त्यावर बघा सगळीकडे ना शांतता आहे, गाड्या वगैरे अजिबात नाहीत, त्यामुळे गाडी चालवायला पण आता nikhilला भारी वाटतंय. रात्रीच्या 2:30 वाजता ना आमचा हा night out चालू आहे. भयानक थंडी पण पडलेली आहे, तरी पण फिरतोय आम्ही, मस्त मजा येते. पहाटेचे 3 वाजलेले आहेत आणि आम्ही घरी पोहोचलोय. आता झोपायचं आहे. उद्या सकाळ उठून ना मला ड्युटीला पण जायचं आहे. माझी मॉर्निंगचीच ड्युटी आहे, म्हणजे 8ला मला ड्युटीला पोहोचायचं आहे. आता झोपायचं किती आणि कधी उठायचं असा प्रश्न पडलाय. आणि चला तर मग या व्लॉगचं करूया एंडिंग. बाय, गुड night सर्वांना. गुड night म्हणू की गुड मॉर्निंग आता हेच कळेना. तर चला व्लॉगचं करूया एंडिंग. बाय, उद्या भेटूया नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय.